तर विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला चहापान होत असतं आणि नेहमीप्रमाणे विरोधकांनी चहापानावर बहिष्कार घातलाय. विरोधी पक्षाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलाय. पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर बैठक आयोजित करण्यात आली होती आणि नेहमीप्रमाणे चहापानावर विरोधकांनी बहिष्कार घातलाय. गुरुवारपासून विधिमंडळाचा पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सत्ताधाऱ्यांकडून चहापानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो आणि या चहापानाच्या कार्यक्रमावर बहुतेकदा विरोधक बहिष्कार घालतात आणि त्यानुसार यावेळेस सुद्धा विरोधकांनी बहिष्कार घातलाय. विजय वडेट्टीवार यांनी हुकुमशाही चालणार नाही असं वक्तव्य करत विरोधकांनी चहापानावर बहिष्कार घातल्याचं समोर आलंय.
खरं तर हा एक मोठा जुमलेशाहीचा किंवा ही जुमलेबाजीच आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण सरकारने कुठल्याही शेती मालाला दीडपट हमीभाव दिलेलाच नाही. दोन हजार तेरा मध्ये सोयाबीनला जे दर मिळत होते ते दर जर शेतकऱ्याला दोन हजार चोवीस मध्ये मिळत असतील चार हजार सहाशे रुपये, तर शेतकऱ्यांना फसवण्याचं काम या महापापी महायुतीने केलं असं म्हणायला हरकत नाही.